हे कुटुंब आहे. या कुटुंबातील आपण सर्वजण एकजुटीनं काम करायचं आहे, एकत्र राहून काम करायचं आहे. तुमच्यामध्ये हेवा देवा करणारे अनेक आमच्यासारखे सडके कांदे असतील. प्रखरपणाने बोलणारा माणूस आमचा, माझा स्वभाव येतो प्रखरपणे, म्हणूनच माझा मुलगाही सुद्धा प्रखर बोलतोय. त्याचं कारण आहे, आपण आपले विचार ढळू द्यायचे नाही. हा सडका कांदा बाजूला करण्याचं काम आपण करायचं आहे. इतर कोणावरती टीका केल्यापेक्षा आपण त्याच्यापासून, संतांनी सांगितले, संत संगती असता सुख, संगत चांगली असली पाहिजे. आपण जर चांगला कांदा सडक्या कांद्याजवळ गेला तर चांगलाही कांदा सडतो. त्याच्यामुळे आपणच त्या सडक्या कांद्याकडे जायचं नाही, आपण बाजूला व्हायचं, आपले विचार ढळू द्यायचे. त्या बसल्या सर्व शिवाज्ञा फाउंडेशनला विनंती आहे, हे कार्य पुढे मोलाचं आहे की तुम्ही लाख रुपये खर्च करून सुद्धा या कार्याची बरोबरी होणार नाही. कारण मी आज बघतो, 30 वर्षापासून मी या सामाजिक कार्यामध्ये कार्यरत आहे. मला माहित आहे, मलाही सुद्धा बऱ्याचशा अडचणी या ठिकाणी येत आहेत, पण आपला ध्येय सोडायचा नाही आणि आपला ध्येय पक्का असू द्या.